पुणे जिल्ह्यातील शिरूरमधील अरण गावात एक संतापजनक घटना समोर आली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास गावात दरोडेखोर शिरले आणि त्या दरोडेखोरांनी पहिल्यांदा शेजारच्या घरांना कुलपे लावण्यास सुरुवात केली. यानंतर दरोडेखोरांनी ठोंबरे कुटुंबियांच्या घरात प्रवेश केला. यावेळी दरोडेखोरांनी फुलबाई ठोंबरे या महिलेसोबत अतिशय भयंकर असं कृत्य केलं. व्हिडिओत पुढं काय घडलं हे पाहण्याआधी S prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शिरूर तालुक्यातील ठोंबरे वस्ती येथे आनंदा सावळेराम ठोंबरे व त्यांची पत्नी फुलाबाई आनंदा ठोंबरे रविवार दिनांक 17 मार्च रोजी रात्री ते त्यांची कामे आटोपून झोपले होते. मध्यरात्री 3च्या सुमारास काही दरोडेखोर हे ठोंबरे यांच्या घरात घुसले. आवाज झाल्याने ठोंबरे दाम्पत्य जागे झाले. यावेळी दरोडेखोरांनी त्यांना जबर मारहाण केली. तसेच घरातील दागिने आणि रोख रक्कम घेऊन ते पसार झाले. दरोडेखोरांच्या मारहाणीत फुलाबाई या गंभीर जखमी झाल्या होत्या. यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. आनंदा ठोंबरे हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान ठोंबरे यांच्या आरडाओरड्यामुळे परिसरातील नागरिक जागे झाले. यामुळे दरोडेखोर पसार झाले. या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला आहे. दरोडेखोरांना पकडण्यासाठी पोलिसांनी तपास पथके तयार केली असून सीसीटीव्ही आणि श्वान पथकाच्या सहाय्याने त्यांचा माग काढण्याचे काम सुरू आहे.